sharad पवारांनी मराठा समाजाचे आजवर वाटोळे केले. त्यांनी सुचवलेले पन्नास टक्क्यांवरील आरक्षणाच्या मार्गाशी आमचा संबंध नाही, तो त्यांनीच कसा देता येईल याबद्दल स्पष्ट करावे, अशा शब्दांत मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी काल ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यावर टीकास्त्र सोडलं. पवारांना आजवर जमले नाही म्हणून तर आम्ही तुमच्याकडे मागत आहोत, असे सांगत त्यांनी महायुतीला विचारणा केली आहे. जरांगे यांच्या शांतता रॅलीचे सोमवारी रात्री उशिरा शिर्डीत आगमन झाले. काल मंगळवारी सकाळी नाशिकला जाण्यापूर्वी जरांगे यांनी साई समाधीचे दर्शन घेतले. यानंतर पत्रकारांशी बोलताना जरांगे यांनी पवारांवर टीकास्त्र सोडलं. पवार यांनी काल पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण दिल्याशिवाय मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. आरक्षणाची टक्केवारी वाढवणे हाच त्याला मार्ग असून त्यासाठी राजकीय मतभेद बाजूला ठेवून सहकार्याची भूमिका जाहीर केली आहे. पवार यांच्या या विधानाचा संदर्भ देत जरांगे यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. जरांगे म्हणाले की मराठा आरक्षणाचा हा प्रश्न अगोदरच्या सरकारांनी देखील भिजत ठेवला. महाविकास आघाडीतील पक्षांनी याबाबत काही केले नाही. विशेषतः पवारांनी देखील या प्रश्नावर काही न करता समाजाचं वाटोळं केलं आहे. परंतु हे पक्ष असे वागेल म्हणून तर मराठा समाज महायुतीकडे आरक्षण मागतो आहे, पण तुम्ही तसेच वागत आहात. साधे मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेऊ असे म्हटले होते, पण आज अकरा महिने झाले तरी संपूर्ण गुन्हे मागे घेतलेले नाहीत. यावेळी जरांगे यांनी महायुतीतील मराठा नेते नारायण राणे, राधाकृष्ण विखे, प्रवीण दरेकर यांच्यावर काही टीका केली. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर सातत्याने टीका करणाऱ्या जरांगे यांनी येथेही यांच्यावर हल्लाबोल केला. त्यांनी आरक्षण द्यावे, मग आम्ही त्यांच्यावर टीका करणे बंद करू, असे ते म्हणाले.